Indraने दिली Raaniवरच्या प्रेमाची कबुली. इंद्राला झाली प्रेमाची जाणीव. हुकुमाची राणी ही या मालिकेची कहाणी इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग होताना दिसते. राणी आणि इंद्रामध्ये मैत्री बघायला मिळत होती, पण आता फायनली इंद्राला आपल्या प्रेमाची सुद्धा जाणीव झालेली आहे. नवीन वर्ष राणी आणि इंद्रासाठी प्रेमाची हवा घेऊन आलेला आहे आणि या प्रेमात आता इंद्रा आणि राणी नाहून निघणार आहेत, कारण येणारा एपिसोड खूपच धमाकेदार असणार आहे. प्रोमोमध्ये आपल्याला बघायला मिळते की इंद्रा आणि राणी एका ट्रॅक्टरमधून बसून कुठेतरी जात आहेत आणि त्याचवेळी दोघांमध्ये खूप गोड क्षण आपल्याला बघायला मिळतात. एकीकडे इंद्रा आणि राणीची मस्ती सुरू असते तर दुसरीकडे त्यांची मैत्री वाढताना सुद्धा दिसते. पण राणीचा असा हसता खेळता चेहरा बघून इंद्रा स्वतःला आवरू शकत नाही आणि तो स्वतःलाच राणीवरच्या त्याच्या झालेल्या प्रेमाची जाणीव आणि त्याची कबुली देताना दिसतोय. इंद्रा म्हणतोय की राणी, मी खरंच तुझ्या प्रेमात पडलोय, I love you. तर सध्या तरी इंद्राने स्वतःलाच मात्र प्रेमाची कबुली दिली आहे. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की इंद्रा आपल्या प्रेमाची कबुली राणी समोर कधी देणार आणि राणी इंद्राची ही लव्ह स्टोरी कशी सुरू होणार. तर सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला हा ट्रॅक किती आवडतोय आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी टेलीगप्पाला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.